संजयनगर परिसरात I cap liquor company समोरील रोडवर कारच्या धडकेत तरुणाचा मृत्यू झाला. परमेश्वर बिरू बंडगर, वय छत्तीस, राहणार पद्माळ असे अपघातात मयत झालेल्या तरुणाचं नाव आहे. हा अपघात सोमवारी रात्री साडेदहा वाजता झाला. या प्रकरणी माणिक बिरू बंडगर, वय चौतीस, राहणार पद्माळ यांच्या फिर्यादीवरून अज्ञात कार चालकावर संजयनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत परमेश्वर बंडगर हे माधवनगरमधील सुवर्णा दुकानात काम करीत होते. सोमवारी ते कामानिमित्त विजयनगरकडे गेले होते. काम आटपून रात्री एम एच दहा ए व्ही दहा सत्तर या दुचाकी गाडीवरून ते पद्माळे गावी निघाले होते. संजयनगर परिसरात लवली सर्कल ते चिंतामण मोटार्स रो जाणाऱ्या रोडवर I cap liquor company समोर ते आले असता एका अज्ञात चारचाकी गाडीवरील चालकाने परमेश्वर बंडगर यांच्या दुचाकीस भरधाव वेगाने येऊन धडक दिली. या अपघातात परमेश्वर बंडगर हे गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला. अपघात करून अज्ञात कार चालक त्या ठिकाणी न थांबता निघून गेला आहे. घटनेची माहिती मिळताच संजयनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून चार साक्षीदार तपासले आहेत. या प्रकरणी मयत परमेश्वर याच्या भावाने संजयनगर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात कार चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मयत परमेश्वर बंडगर यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी आणि दोन मुले असा परिवार आहे.